खरं तर एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, पण ते शेवटपर्यंत महायुतीत राहतील का? त्यांना उपमुख्यमंत्रीपद पचेल का? म्हणजे सरकार 5 वर्षांचा कार्यकाल पूर्ण करेल, पण एकनाथ शिंदे शेवटपर्यंत सरकारमध्ये राहतील का नाही, यात जरा शंकाच वाटते. नमस्कार मंडळींनो, मी कविता आणि स्वागत करते आम्ही संगमनेरकर यूट्यूब चॅनलमध्ये. तर मुंबईतल्या आझाद मैदानावर काल शपथविधीचा कार्यक्रम पार पडला. Devendra fadnavis यांनी मुख्यमंत्री तर अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री आणि एकनाथजी शिंदे यांनी सुद्धा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. या सोहळ्याला पंतप्रधान मोदीही उपस्थित होते. निकाल लागून बरेच दिवस झाले, पण मुख्यमंत्री नेमकी करायचं कुणाला याचा गुंता, खुर्चीचा गुंता मात्र सुटत नव्हता. आणि एकनाथ शिंदेंचं मंत्री होण्याचं स्वप्न असलेले एकनाथजी शिंदे यांना मुख्यमंत्रीपदाची शपथ घ्यावी लागली. नाविलाजाने केव्हाही पण त्यांनी ती घेतली. या समारंभाचं मोठं वैशिष्ट्य म्हणजे हा सोहळा अगदी 20 ते 25 मिनिटांतच आटोपला गेला. अगदी महाराष्ट्र गीतापासून ते राष्ट्रगीतापर्यंत अगदी झटपट उरकला गेला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शाह सुद्धा त्यावेळेस उपस्थित होते, पण दोघांपैकी कुणीही एक शब्दसुद्धा काढला नाही. एकनाथ शिंदेंनी बरेच काही येत्या 10 ते 12 दिवसांमध्ये नाटकं केली. ताप आला, गावाला गेले, पण एवढं सर्व करून सुद्धा त्यांना उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घ्यावी लागली. पण ती त्यांना पचेल का? ते शेवटपर्यंत उपमुख्यमंत्रीपद पेलू शकतील का? या सोहळ्यामध्ये जरी त्यांनी शपथ घेतली असली तरी ती मनापासून घेतली नाहीये हे मात्र कुणीच नाकारू शकत नाही. तर मित्रांनो, या सोहळ्यामध्ये सुद्धा शिंदे थोडेसे आपल्याला Devendra fadnavis असतील, अजितदादा असतील यांपासून थोडेसे लांबच तुटकच दिसलेत. हे आता त्यांच्या लक्षात येतंय का की आपल्यासोबत नक्की महायुतीत घडतंय काय? शिंदेंना आता समजायला लागलं का अजितदादा पवार यांना आपण राजकारणात आणून काय केलंय हे त्यांच्या आता लक्षात येतंय का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की एकनाथजी शिंदे साहेब हे पुन्हा 5 वर्ष आपल्या महायुतीत राहतील का? 5 वर्षांचा कार्यकाल ते पूर्ण करतील का? याबाबतचं तुमचं मत काय हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.